नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण लिंबाची रेसिपी पाहणार आहोत. लिंबाची रेसिपी म्हणजे काय, हे लिंबू जे आहेत आपण जास्त वेळ कसे ठेवू शकतो. लिंब जे आहे आपण आणल्यानंतर काय होतं, बऱ्याचदा आपण ज्या कारणासाठी आणलं त्या कारणासाठी यूज होत नाही, मग ते लिंबू पडून राहतात आणि मग ते खराब होण्याची शक्यता जास्त असते. तर ते खराब होण्यासाठी काय करावं. आता रमजान असल्यामुळे लिंब खूप महाग भेटत आहेत. तर हे मी जे लिंबू आणलेले आहेत हे दहाचे दोन आणलेले आहेत आणि याच्या अगोदर तर सात रुपयाला एक होता, म्हणजे रमजानमुळे लिंब फार महाग झालेत. तर आहे आता लिंब जे आहे ते दोन महिने तरी ह्यांना काय होणार नाही, तर त्यासाठी काय करता आपण पाहून घेऊयात. आता हे पाण्यामध्ये घातलेले मी हे स्वच्छ धुवून घ्यायचे व्यवस्थित, याच्यावर काय घाण असेल ते धुवून काढायचं. सगळं चोळून चोळून एक एक लिंबू आहे ना व्यवस्थित धुवून घ्यायचा. जेव्हा आपण बाजारात जातो ना तेव्हा घेतानाच असा लिंबू आहे ना असा सगळीकडून दाबून बघायचा, एकदम तो घट्ट असेल, टाईट असेल तोच घ्यायचा, कारण लूज पडलेले लिंब खराब होतात लगेच. असं दोन्ही हाताने असं बघायचं किंवा एका हाताने बघितलं चालतं, असं सगळीकडून प्रेस करून बघायचा. एकदम असं एकदम ते जाडसर कातडं लागलं, दबलं नाही, बिलबिल नाही लागलं की ते चांगले आहेत. चांगले म्हणजे काय, आपल्याला जास्त दिवस ते ठेवतो ठेवू शकतो आपण. बिलबिल काय मग ते लगेच पिकलेले असतात, त्याचा यूज केला तर ठीक आहे, तरी खराब होतात. आता हा लिंबू एक एक जो आहे ना हा सुती कपड्याने असा व्यवस्थित पुसून घ्यायचा, त्याच्यावर पाणी काहीच नाही राहिलं पाहिजे, एकदम पूर्ण कोरडा करून घ्यायचा. तेवढी मेहनत घ्यावीच लागेल आपल्याला, कारण मग ते टिकणार तरी कसे ना, एक महिना टिकतात तरी कमीत कमी दोन महिने म्हटलं तरी चालेल. हे बघा, मी पूर्ण कोरडा करून घेतलेला. असेच आपल्याला सगळे लिंब कोरडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, स्वच्छ पुसून घेतलेले पूर्ण कोरडे केलेले आहेत. तर या कोरड्या लिंबावर काय करतं आपल्याला, हे पॅराशूटचं तेल टाकून घ्यायचं आहे, खोबरेल तेल, आणि हे सगळं असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक लिंबाला तेल जे आहे लागलं पाहिजे. हे पाहू शकता तुम्ही, सगळ्या लिंबांना तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे बघा, हा डब्बा घेतलेला आहे मी, तुम्ही कोणताही डब्बा घेऊ शकता, प्लास्टिकचा किंवा स्टीलचा पण घेऊ शकता. मी याच्यामध्ये खाली पेपर टाकून घेतलेला आहे, तुम्ही टिश्यू पेपर पण टाकू शकता. आणि हे लिंब आपले सगळे याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. हे पाहू शकता मी सगळे लिंब आतमध्ये टाकलेले आहेत. याच्यावरती पुन्हा पेपर टाकायचा आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पण काय होतं, याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं लिंबांवर ते पाणी नाही पडलं पाहिजे, म्हणून आपण वरतून पण पेपर घालत आहोत. आणि हे बघा, आता हे बंद करून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आणि आठ दिवसातून एकदा हात फिरून पुन्हा पाहायचं. आठ दिवसानंतर हे पद्धतीने पाणी जमा झालं असेल ते पुसून पुन्हा पेपर बदलून पुन्हा आपण ते पुन्हा स्टोअर करून ठेवायचं आहे. आठ आठ दिवसानंतर चेक करायचं, पण आतला पेपर ओला झाला असेल तर पेपर बदलायचा, दुसरा टाकायचा आणि पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं. आता आपण चांगले लिंब पाहिले कसं स्टोअर करून ठेवायचं, हे खराब झालेले लिंब आहेत, तर ह्या खराब झालेल्या लिंबांचं काय करायचं तर आता आपण पाहूयात. तर खराब झाले पण लिंब आपल्याला फेकून द्यायचं नाही, त्याचा पण यूज करू शकतो आपण.
बघ, मी दोन प्रकारे कापलेत, एक गोलमध्ये कापले आणि एक हे असं कापले. हे असंच कापत जा, असे जास्त तुकडे पडतात. आता ह्या तुकड्यांचं काय करायचं, आपण इडलीचा कुकर लावतो किंवा आपण डाळ भाताचा कुकर लावतो त्या कुकरमध्ये टाकून द्यायचं किंवा आपले जे तांब्याचे भांडे असतात त्याला पण तुम्ही चमकवण्यासाठी लिंबांचा उपाय करू शकता. ह्या खराब झालेल्या लिंबांचा. हे बघा, मी असे खराब लिंबू कापून ठेवले आणि हे जागर वाळलेतले ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये, पण हे वाळले तरी ह्याचा गुणधर्म काही कमी होत नाही. वाळले जरी आपण फ्रीजमध्ये सॉरी कुकरमध्ये घालून टाकू शकतो आणि आपला कुकर हा काळा नाही होऊ शकत, पांढराच राहू शकतो. हे खराब लिंबांना पण आपण काय करणार आहे, असं झाकण घालून ठेवून देणार आहोत. त्याने काय होणार, हे पण जास्त दिवस राहणार. वाळले तरी ह्याचा गुणधर्म कमी होत नाही. तुम्हाला दाखवले मी, वाळले तरी त्याचा पण आपण उपयोग करू शकतो आणि आपल्या भांड्यांमध्ये टाकू शकतो इडलीच्या किंवा कुकरमध्ये. तर तुम्हाला मी दोन गोष्टी सांगितल्या, लिंबू खराब झाल्यास काय करायचं आणि लिंबू जास्त काळ टिकवण्यासाठी काय करायचं. तर तुम्हाला हे दोन्ही गोष्टी आवडल्या असाल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.